प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये सुरेखाची चांगलीच दणाणली आहे, कारण तिला माहिती आहे तिचा भूतकाळ आता लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे. सुरेखा विचार करत असते, मी पिंकी समोर एवढी घाबरून जायला नको होतं शांतारामचं नाव घेतल्यावरती. अरे देवा, अशी कशी चूक घडली माझ्याकडनं. सुरेखा लई हुशार समजतेस ना स्वतःला, मूर्ख आहेस तू एक नंबरची. आता इकडे युवराज पिंकीला म्हणत असतो, शांताराम आणि सुरेखा मावशीमध्ये नक्कीच काहीतरी संबंध आहे, त्या अशा अस्वस्थ होऊन निघून नसत्या गेल्या नाव घेतल्यावर. छबी म्हणते, याचा अर्थ सुरेखा मावशी आता सावध झाली आहे. पिंकी म्हणते, बरोबर बोललात छबीताई, आता सुरेखा मावशी सुद्धा शांताराम काकाचा शोध नक्की घेणार. आणि पिंकीचा अंदाज बरोबर निघतो. आता ही सुरेखा विचार करते, ती पिंकी काही शांत बसणार नाही, आता हा शांताराम तिच्या हाती लागायच्या आधी मला शोधायला हवं. आता असा विचार करून तिने संग्रामला फोन केलाय. संग्राम म्हणतो, आई काय झालं ग? सुरेखा म्हणते, तू कुठे आहेस? संग्राम म्हणतो, अगं तो माणूस नाही का पिंकीचा आळ घेतला त्याने स्वतःवर, त्याला शोधायला आलोय मी, तो घाटवाडीत राहतो म्हणे. सुरेखा विचार करते, बापरे तो शांताराम तर नसेल, म्हणजे शांताराम परत आलाय. सुरेखा आता घाबरते, पण ती संग्रामला नाव विचारते. म्हणजे संग्रामनीकडनं हॅलो हॅलो आई काय झालं असं करत असतो. मग सुरेखा म्हणते, काय नाव आहे त्या माणसाचं? मग आता संग्राम सांगतो, अगं आई त्याचं नाव ना काहीतरी शांताराम जगदाळे असं काहीतरी नाव आहे. आता मात्र सुरेखा आणखीन घाबरते आणि संग्रामला म्हणते, संग्राम तो तुला जिथं कुठं दिसेल ना, दिसल्या दिसल्या त्याला मारून टाक. संग्राम घाबरतो आणि म्हणतो, अगं आई काय बोलतेस तू हे? आता सुरेखा तिकडनं फोन कट करून टाकते. आता सुरेखाला कळे ना शांतारामला कसं गायब करून टाकावं. आता पिंकी पण तेच म्हणते इकडे युवराजला आणि छबीला, ज्या पद्धतीने सुरेखा मावशीने मला त्रास द्यायचा प्रयत्न केला, मला मारून टाकायचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीने सुरेखा मावशी नक्की शांताराम काकाचा बंदोबस्त करतील. आपल्याला शांताराम काकापर्यंत लवकर पोहोचावं लागेल. सुरेखा मावशी पोहोचायच्या आत उद्या सकाळीच मी छबीताई पीठ वाटप करायला जाणार आहोत घाटवाडीमध्ये. युवराज म्हणतो, मी पण आता अर्धवट राहिलेलं ते काम पूर्ण करतो, उद्या पहाटेच निघून संग्रामचा तो जन्माचा दाखला सापडतोय का ते बघतो. आता छबी म्हणते, सगळ्या बाजूने घेरूयात आपण त्या सुरेखा मावशीला. पण आता प्रेक्षकांनो पहाट झाली आहे आणि म्हणतात ना मनी वसे ते स्वप्नी दिसे, तसं झालंय आता सुरेखाला. आता सुरेखा पहाटे पहाटे स्वप्न बघते त्या जगदाळेचं, म्हणजे या शांताराम जगदाळेचं. सो शांताराम जगदाळे हा तिच्या खोलीत आलाय आणि आता सुरेखाचं तोंड दाबतोय आणि तिला धमकवतोय असं तिला स्वप्न पडलंय. सुरेखा स्वतःला सोडवायचा प्रयत्न करत असते. आता हा शांताराम म्हणतो, हे जास्ती फडफड करू नको, ट्रकचं स्टेअरिंग पकडून हे मनगट मजबूत झालेले आहेत, तुला आठवतच असेल ही मनगट, आता जेलमध्ये कष्ट करून ही मनगटं आणखीन मजबूत झाली आहे, तू हात झटकू नका सुरेखा, आता तुला सोडणार नाही मी. सुरेखा करत असते, म्हणजे तोंड दाबलंय ना त्यांनी. शांताराम म्हणतोय, माझ्या आयुष्याचं वाटोळं केलंस तू, माझ्या उमेदाची 25 वर्ष, माझ्या तारुण्याची 25 वर्ष तुझ्या पायी बरबाद झाली आहे. तुला काय वाटलं ग, तुला मी अशीच सोडून देईल? मला धोका दिलायस तू, माझ्यापासून माझ्या पोराला हिरावलंस, जेलमध्ये सडवलंस का तुम्हाला? तुला आता मी सोडत नसतो सुरेखा. आता तू सुरेखाचा गळा दाबायला लागतो. ये शाने, असाच मरणार नाहीये मी. शानी अशील तर लवकर सांगून टाक सगळ्यांना सत्य. आणि म्या जर माझ्या पद्धतीने तुझा पर्दाफाश केला ना तर गावच काय, तुझं स्वतःचं सख्खं पोरगं बी थुकल तुझ्या तोंडावर. सुरेखा आता मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते, सोडा मला, सोडा मला. संग्राम म्हणतो, अगं आई काय झालं, काय झालं? अगं मी संग्राम आहे, काय होते तुला? आता सुरेखा म्हणते, अगं तो शांताराम, अरे अरे संग्राम, तो शांताराम, तू मारलं का त्याला? संग्राम म्हणतो, अगं आई तुझं काय चाललंय, कोण आहे हा शांताराम, इतकी काय घाबरती तू त्याला? सुरेखा त्याला म्हणते, हळू बोल, हळू बोल संग्राम. संग्राम म्हणतो, अगं घरात कोणीच नाहीये, शुकशुकाट आहे, तुझं काय चाललंय आई? आता ही सुरेखा म्हणते, कुठे गेले, कुठे गेले सगळे? ते शांतारामपर्यंत पोहोचले तर अनर्थ होईल. संग्राम म्हणतो, अगं घरात कोणी नाहीये, छबी आणि पिंकी, युवराज सगळे बाहेर गेलेत आणि तू काय शांताराम शांताराम करते, आहे कोण हा शांताराम? आता पिंकी मात्र घाटवाडीमध्ये ते पीठ वाटप करायला आली आहे, जे सुशीलाबाईने आणि सुरेखाबाईने दळलेलं आहे ना जात्यावरती ते पीठ. आता गोरगरीब लोक पिंकीला आशीर्वाद देत आहे की बाई तुझं भलं होईल, तू चांगलं काम करतीयस. आता पिंकी छबीला म्हणते, काय करायचं छबीताई, कसं शोधायचं घाटवाडीत शांताराम काकांना? तर आता छबी म्हणते, कसं शोधायचं पिंकी, तूच सांग आता. पिंकी म्हणते, तसं बघितलं तर घाटवाडी काही मोठी नाहीये, पण आपल्याला त्यांचा ठाव ठिकाणा माहितीच नाहीये. पण छबीताई मला असं वाटतं आपण ह्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनाच विचारलं तर शांताराम काकांबद्दल, म्हणजे ही रांग उभी आहे ना त्याच लोकांना विचारूया. छबी म्हणते, अगो हो, पण असं डायरेक्ट कसं विचारायचं? पिंकी म्हणते, मग काय झालं, विचारून बघू ना. मग आता पिंकी ठरवते की सगळ्या लोकांना विचारायचं जे पीठ घ्यायला आले त्यांना. आता पिंकी विचारते, काय हो काका, शांताराम नावाचे गृहस्थ तुम्हाला माहिती आहे का, कुठे राहतात? आता काही लोक तिला नाही असंच उत्तर देतात आणि पीठ घेऊन निघून जातात. सुरेखाला आता कळे ना संग्रामला उत्तर काय द्यावं. आता सुरेखा हळूच दबकत म्हणते, शांताराम म्हणजे तोच ना ज्याने पोलीस स्टेशनमधून पिंकीला सोडवलं? अरे तो पिंकीला मदत करतोय ना, अहो तो पिंकीला हाताशी धरून माझा गेम केला त्याने तर. ए तू संग्राम काही कर, तू त्या पिंकीला आणि त्याला माझ्यापर्यंत पोहोचू नको देऊ, तू आधी त्या शांतारामला मारून टाक बाबा, काही कर. ती पिंकी त्याचा वापर करेल संग्राम, पण त्याच्या आधी तू त्याला मारून टाक. ती पिंकी घाटवाडीतच आहे ना अजून? आता संग्राम म्हणतो, हो ते तिघच्या तिघं गेलेले आहेत, कोणीच घरात नाहीये. आता सुरेखा विचार करते, अरे बापरे, ती पिंकी पोहोचली असेल का शांतारामपर्यंत? आता पिंकी पुन्हा आणखीन काही लोकांना विचारते शांतारामबद्दल, पण तरीसुद्धा तिला नकारच मिळतोय की आम्हाला माहिती नाहीये शांताराम कोण आहे आणि कुठे राहतात. पिंकी म्हणते, छबी ते रांग बी संपली हो, आता काय करायचं? तेवढ्यात एक मोठे वृद्धग्रहस्थ घाटवाडीतले तिथे येत आहेत. पिंकी त्यांना नमस्कार करते आणि म्हणते, दिनू काका ओळखलं का मला? दिनू काका म्हणतात, अगं तू मारुतीची पोरगी ना, अगं तुला कोण नाही ओळखत बाई, माझी नजर थोडी कमजोर झाली आहे पण मला ओळखता येतं बरं का, म्हादू कसा आहे, दिसत नाही आजकाल. पिंकी म्हणते, हो आत्याकडे गेलेत ते सध्या.
दिनू काका, तुमच्यासारखी जुनी जाणी मंडळी म्हणजे आपल्या घाटवाडीची शान आहे हं? दिनू काका म्हणतात, बाई आमच्यासारखी पिकली पानं कमी राहिली आता, तरुणांचा देश आहे आता हा. पिंकी म्हणते, काका अहो अजून काही मंडळी असतील तुमच्यासारखी तर पाठवून द्या, पण काका तुम्हाला शांताराम काकाबद्दल काही माहिती आहे का? मग आता हे दिनू काका म्हणतात, म्हणजे तो विमान शांताराम. आता पिंकी म्हणते, विमान शांताराम? आता ते म्हणतात, हो अगं याच नावाने ओळखतं अख्खं घाटवाडी त्याला. अगं तो ट्रक चालवायचा, ट्रक चालवायला लागला ना की अगदी विमानाप्रमाणे तो ट्रक हाणायचा आणि अगं काय वेग असायचा त्याचा, बापरे काय तो त्याचा वेग, एकदम रानटी आणि राजसोद माणूस असं काहीतरी नाव घेतलं त्यांनी, म्हणजे ते खूप डेंजर होते. दिनू काका पुढे म्हणतात की त्याच्या नादी कोणी लागायचं नाही हं, फार डेंजर माणूस होता तो. पण पोरी तुला कसं माहिती ग त्या शांतारामबद्दल, त्याला इथून गायब व्हायला तर बरीच वर्ष झाली आहे. पिंकी म्हणते, म्हणजे? ते दिनू काका म्हणतात, अगं एका जागेवर टिकायचा तो शांताराम कसला, ट्रक चालवायचा तो नेहमी फिरतीवर असायचा. एकदा असा ट्रक घेऊन गेला तो की फिरतीवरून परत आलाच नाही. त्याचा असा दरारा होता की त्याच्या भीतीमुळे कोणी त्याच्या घराला पण हात लावला नाही बघ. हा, पण त्याच्या घराची फार पडझड झाली आहे, पण त्याचं घर आहे बरं का अजून शाबूत. पिंकी म्हणते, दिनू काका शांताराम काकांचं घर दाखवाल का आम्हाला? मग आता ते दिनू काका म्हणतात, चला की माझ्यासोबत दाखवतो ना. आता पिंकी गेली आहे त्या दिनू काकांसोबत शांतारामचं घर बघायला. छबीकडे बघून हसते ती, आता शेवटी पत्ता लागला म्हणून. आता इकडे सुरेखा खूप घाबरलेली असते, तिला असं वाटत असतं नेहमीच की हा शांताराम येतोय की काय तिला मारायला. पण आता तिला पडदा हलताना दिसतो म्हणून ती हातात कुंडी घेते, कोणी आहे का बघते, पण कोणीच नसतं. पण आता तिला अचानक तिच्या ड्रेसिंग टेबलवरती दोन पुड्या दिसतात, एकामध्ये हार असतो आणि एकामध्ये पेढे असतात आणि त्यासोबत एक चिठ्ठी पण असते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, तुझा आवडत्या फुलांचा गजरा आणि तुझ्या आवडतीचे पेढे, तुला याच पेढ्याचे डोहाळे लागले होते ना. आता पुन्हा सुरेखा घाबरली आहे, अरे बापरे, म्हणजे शांताराम हिच्या जवळपासच आहे. आता इकडे दिनू काकांनी पिंकीला घर दाखवलंय आणि तिला म्हणताय, बाळा हे घर आहे शांतारामचं, आता येतो हा मी. आता पिंकी म्हणते, दिनू काका 2 मिनटं थांबा. छबीला ती म्हणते, आपला अल्बममधला फोटो आहे ना सुरेखा मावशीचा, तो दाखवा बरं छबीताई. आता छबीने मोबाईलमध्ये फोटो दाखवलाय सुरेखा मावशीच्या तरुणपणीचा. ती पिंकी त्या दिनू काकाला म्हणते, तुम्ही बघितलंय का या बाईला इथे कधी? दिनू काका म्हणतात, शांतारामच्या घरात आणि बाई? अहो तुम्हाला आत्ताच म्हणलं ना मी, त्याचा खूप दरारा होता, कोणत्या बाई माणसाची हिंमत नव्हती त्याच्या घराकडे फिरकायची. पिंकी म्हणते, शांताराम काका अचानक असे कुठे गायब झाले मग? ते दिनू काका म्हणतात, अगं बाई ते कोडा अजून कोणाला सुटलेलं नाहीये, तो ट्रक घेऊन गेला एक दिवस आणि परत आलाच नाही. पिंकी म्हणते, हल्ली मी असं ऐकले की ते घाटवाडीतच आहेत म्हणून. दिनू काका म्हणतात, शांताराम आणि घाटवाडीत? अगं तो दिसला असता आम्हाला सगळ्यांना, शक्यच नाहीये. अगं शांताराम म्हणजे वादळ आहे पोरी, वादळ, असं म्हणून ते निघून गेले. आता पिंकी म्हणते, छबीताई कसं शोधायचं या माणसाला? छबी म्हणते, अगं त्या घराला लॉक आहे, आपण आतमध्ये कसं जाणार? पिंकी म्हणते, थांबा मी बघते काही होतंय का. आता पिंकी ते कुलूप तोडायचा प्रयत्न करते, पण ते कुलूप काही तुटे ना. ते घरही उघडून बघते ती, खिडकीतून तिला काही दिसत नसतं. घरामध्ये खूप पडझड झालेली असते, कारण ते घर खूप जुनं असतं ना, आता पिंकी म्हणते, छबिताई, मागच्या ठिकाणी दार आहे, आपण मागच्या बाजूने जाऊयात आणि जर काही समजलंच नाही तर पिन आहेच की, पिनेने कुलूप उघडूया. इकडे सुरेखा निरीलाच झापत असते, "ए निरे, अगं डोक्याला ताण दे, कोणी गेलं का माझ्या खोलीमध्ये जाताना? कोणी दिसलं का तुला?" निरी म्हणते, नाही हो मावशी, मी केव्हापासून स्वयंपाकघरातच आहे, मी कोणालाच नाही बघितलं घरातून आत जाताना किंवा बाहेर येताना. सुरेखा तिला खूप ओरडत असते, नीट सांगा नाही तर थोबाडीत हाणीन मी तुझ्या, नक्की सांग, पटापट सांग. सुशीलाबाई येतात आणि म्हणतात, काय गं ए सुरेखा, अगं केवढा आरडाओरडा करतेस तू, अगं आबळ बिबळ कोसळलं का काय तुझ्या अंगावर? सुरेखा म्हणते, अगं तायडे, हे पाय, माझ्या खोलीमध्ये मी आंघोळीला गेल्यावर कोणीतरी या वस्तू आणून ठेवल्या, तिला हेच विचारती मी, कोणी आलं होतं का माझ्या खोलीत, पण या पोरीला काहीच माहिती नाही बघ. सुशीलाबाई म्हणतात, अगं ठीक आहे, मग एवढ्या बिथरायला काय झालं तुला या वस्तू बघितल्यावर? सुरेखा म्हणते, अगं असं काय करते तायडे, बिथरेलच ना कोणी पण, अगं आंघोळीलाच गेल्यावर मी असं कोणीतरी माझ्या खोलीत येतं, माझ्या आवडतीचे पेढे ठेवले बघ बघ, अगं आवडतीचं गजरा बन आणि ही चिठ्ठी पण ठेवली आहे बघ बघ, माझ्या आवडत्या गोष्टी आहेत या, या कोणाला कसं काय कळलं सांग ना तू. हे काम ना नक्की पिंकीने केलं असणार आहे मला घाबरवायला, मुद्दाम कोणाकडून माहिती काढली असेल आणि मला घाबरवायसाठी या वस्तू आणून ठेवल्यात. हे पाय तायडे, तिला माफ करू नको, ती अशी आपल्याला घाबरवून घाबरवून छळणार आहे बरं का. आता तेवढ्यात सुरेखाला आलाय संग्रामचा फोन. मी या सुशीलाबाईंना जरा डाऊटच आलाय सुरेखावर की ही अशी एवढी काय बिथरली आहे. संग्राम सुरेखाला विचारतो, आई तू घरात एकटी नाही आहेस ना? आता सुरेखा म्हणते, म्हणजे आहे ना, तायडी आहे घरात, का रे काय झालं? संग्राम म्हणतो, अगं काही नाही, मी त्या शांतारामला शोधायलाच निघालो होतो, पण त्याच्यासारखा दिसणाराच माणूस मला घराजवळ घुटमळताना दिसला. मला सांग तू ठीक आहेस ना? आता सुरेखाला कळलंय की ह्या वस्तू शांतारामनेच ठेवलाय, पण आता ही सुरेखा म्हणते, पाहिलं ना संग्राम, तो केवढा खतरनाक आहे, तू एक काम कर संग्राम, त्याचा पाठलाग कर, शोध त्याला आणि संपवून टाक. संग्राम म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, माझ्या सगळं लक्षात आलंय, मी बघतो सगळं. सुरेखा म्हणते, शाब्बास माझ्या लेकरा, तुझ्याशिवाय दुसरं कोण आहे रे मला, काय होतं ना ते सगळं मला कळव. सुशीलाबाई आता लक्ष ठेवून येते या सुरेखावरती. आता ही सुरेखा फोन ठेवून खोलीत निघून जाते. सुशीलाबाई विचार करतात, काय चाललंय काय हिचं, काही भानगड तर नाहीये ना सुरेखाची? या ज्योतिषानं पाचव्या अपत्याबद्दल सांगितलं तेव्हापासून मला या बाईचा काही भरोसा राहिला नाहीये, नक्कीच काहीतरी कांड करतीये ही बाई. आता प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. तर आता पिंकीने गावात विचारपूस केल्यावर पिंकीला कळलंय की घाटवाडीत येत जात असतात शांताराम काका, पण आता संग्रामच्या जन्माचा दाखला आधी मिळायला हवा असं पिंकी छबीला सांगतीये. बापूसाहेब सुशीलाबाईला सांगतात, आम्ही ते करणारच आहोत, पण पिंकीला सोडणारा माणूस कोण आहे ना ते आधी आम्हाला शोधून काढायचं आहे. पण प्रेक्षकांनो, युवराजला मारायला कोणीतरी आलंय त्याच्या मागून, पण I guess ते शांताराम काकाच असतील आणि ते युवराजला सगळं सत्य सांगतील असा माझा अंदाज आहे. तर कसा वाटला रिव्ह्यू नक्की कळवा आणि प्लीज पुढच्या रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, आपल्या या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा. सुरेखाचा भूतकाळ तर लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे. धन्यवाद.